माणगाव-पुणे महामार्गावर वाहतूक थांबवली आहे. अपघातग्रस्त टँकर बाजूला करण्याचं काम सुरू आहे. ताम्हिणी घाटातील दुतर्फा वाहतूक थांबवण्यात आली आहे. ताम्हिणी घाटात टँकरला अपघात झाला होता आणि त्यामुळे आता ही वाहतूक थांबवण्यात आलेली आहे.
माणगाव पुणे रस्त्यावर ताम्हिणी घाटात ऍसिडचा टँकर पलटी झाल्याने पूर्णपणे वाहतूक जी आहे पुण्याकडची बंद करण्यात आलेली आहे. सध्याचे हे दृश्य आपण पाहता, या ठिकाणी बॅरिकेडिंग करण्यात आलेले आहे आणि पूर्णपणे वाहतूक जी आहे ती पुण्याच्या दिशेने जाणारी बंद करण्यात आलेली आहे. ताम्हिणी घाटात टँकर पलटी झाला आणि त्या टँकर जो होता तो ऍसिड वाहणारा होता आणि त्यामुळे तो ऍसिड जो आहे तो निकामी आणि बाजूला करण्याचं काम जे आहे ते सध्या सुरू आहे आणि त्यामुळे पूर्णपणे जी वाहतूक आहे पुण्याच्या दिशेने जाणारी ती बंद करण्यात आलेली आहे. प्रवाशांनी पर्यायी मार्ग पाली खोपोलीचा वापर करावा असे स्थानिक प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.